बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद Degloor 2025 या ठिकाणी त्याचा बिगुल वाजल्यापासून प्रत्येक प्रभागामध्ये, Degloor शहरातील एकूण 13 प्रभाग आहेत, 13 प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने डोर टू डोर प्रचार करत आहे आणि त्यांच्या पद्धतीने ते प्रत्येक डोरला जाऊन त्या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रभागाचा विकास करण्यात येईल ते सांगत आहेत. आज आमच्यासोबत या ठिकाणी प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार आणि अध्यक्षसह हे संपूर्ण प्रभाग क्रमांक 4 पिंजून काढत आहेत, प्रत्येक डोरला जात आहेत आणि या भागातले जे समस्या आहेत, जे विकास झालेले नाही ते घडवून आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी ते प्रत्येक मतदारापर्यंत आपला या ठिकाणी जे प्रचार आहे ते करत आहेत आणि कशा पद्धतीने त्यांना या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे ते जाणून घ्या. फिरदौसबाजी, आपण प्रभाग क्रमांक 4मध्ये या ठिकाणी डोर टू डोर प्रचार करत आहेत, त्या ठिकाणी आपल्यासमोर आत्तापर्यंत किती प्रश्न उद्भवले की त्या ठिकाणी विकास झाला नाही?
अभी तक हम डोर टू डोर प्रचार चालू है. हम भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार है, कमल का फूल हमारी निशानी है. तो अभी हमारा डोर टू डोर प्रचार चालू है. तो लोगों का कहना ये है कि अभी तक जितने भी पार्टी वाले आए जीत के, भाई कोई विकास नहीं हुआ. 4 नंबर में तो बिल्कुल भी कुछ भी विकास नहीं हुआ. आप उनका यहाँ पर देख सकते हैं. अभी हम 4 नंबर वार्ड में खड़े वाले हैं, तो सबका ये कहना है कि बाजी हमको विकास चाहिए, हमको पार्टी से कोई लेना देना नहीं है, चाहे पार्टी कोई भी रहने, BJP भी रही तो हमको अच्छी बात है, बोले हम BJP को बिल्कुल वोट देंगे और हम BJP के साथ है, हमको विकास चाहिए, ये पूरे लोगों का कहना है.
आपका तुमचं या ठिकाणी विकासाचे एजेंडा काय असणार आहे, तुमचं विकासाचे ब्लू प्रिंट काय आहे या भागात?
तो हमारा एजेंडा ये है विकास करने का, हमारा मकसद ठहरने का ये है कि जहाँ पर रोड रास्ते नहीं है वहाँ पर रोड आएंगी, और जहाँ नालियाँ नहीं है वहाँ नालियाँ आएंगी, जहाँ गंदगी कचरा जमा हुआ है वहाँ पर सफाई का ख्याल रखेंगे हम लोग. और आप लोग हम यहाँ पर देख सकते हैं कि कितनी गंदगी है, यहाँ पर लोगों को रहने में कितना प्रॉब्लम है. अपने घर के पास अगर कचरा जमा हो गया तो अपने को बर्दाश्त नहीं होता, तो वार्ड की गंदगी कैसे बर्दाश्त हो रही लोगों को. तो हमारा ये है कि भाई सबसे पहले हम वार्ड का विकास करेंगे, ये हमारा मुद्दा है.
आपण या ठिकाणी पाहू शकता थेट आरोप या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार फिरदौसबाजी प्रभाग क्रमांक 4 मधून करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणचा विकास प्रभागामध्ये पूर्णपणे गंदगी, स्वच्छता या ठिकाणी नाही, नाल्या नाहीत, रस्ते नाहीत, अशा पद्धतीचा प्रभागाचा विकास झाला नाही. त्याच्यामुळे त्यांनी थेट या ठिकाणी थांबून हे इकडचं असा आरोप करत आहेत की अशा पद्धतीने दुर्गंधी आणि कचरा असल्यामुळे आरोग्यावर, रोगराईवर या ठिकाणी मोठा परिणाम होत आहे, मोठं या ठिकाणी जनतेचं नुकसान होत आहे असं ते या ठिकाणी सांगत आहेत. त्यांनी प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपण खूप वर्षापासून राहतात, कशा पद्धतीचा विकास आतापर्यंत झालेला आहे?
सर्वप्रथम माझी मी ओळख करून सांगतो, मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून श्री शंकरभाऊ चांदबा गायकवाड आणि या आमच्या प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी नाल्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये पुन्हा रोडाचा प्रश्न आहे.
त्यामध्ये आणि स्वच्छतेचा प्रश्न आहे. तरी आज या Degloor शहरामध्ये जवळपास 20 ते 25 वर्षापासून राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार आलेलं आहे, पण या सरकारच्या माध्यमातून बऱ्याच काही ठिकाणी कामं त्यांचे राहिलेले आहेत. उद्या चालून जर आमचं सरकार जर या ठिकाणी आलं तर जे काही कामं राहिले ते पूर्णपणे कामं आम्ही करून देण्याची हमी अशी देतो. आणि त्याचबरोबर आमच्या Degloor शहरामध्ये स्वच्छतेचा प्रश्न पण खूप मोठा उद्भवलेला आहे. त्या ठिकाणी आमचं जर सरकार आलं, आमच्या वार्डामध्ये आमचे जर उमेदवार निवडून आले तर आम्ही दोघं, तर आम्ही पूर्ण गोष्टीची काळजी घेऊ अशी मी 100% हमी देतो.
आपण जनतेला काय आवाहन करणार, कशा पद्धतीने या ठिकाणी मतदारांना मत करण्यासाठी प्रवृत्त करणार?
मी आमच्या जनतेला एवढं सांगू इच्छितो की आमच्या मोदी सरकारच्या माध्यमामधून तुम्हाला प्रत्येकाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे मिळत आहेत, त्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेतून पैसे मिळत आहेत, त्यामध्ये श्रावणबाळ योजनेमधून पैसे मिळत आहेत, त्याचबरोबर तुम्हाला पीक विमा मिळत आहे आणि त्याचनंतर त्याच्यामध्ये तुम्हाला रमाई घरकुल आवास योजना पण मिळत आहे. अशा अनेक प्रकारची योजना शासनाच्या माध्यमातून जनतेला मिळत आहेत. त्यामुळे जनता आमच्यावर खूप खुश आहे. आणि Degloor शहरामध्ये आम्ही डोअर टू डोअर फिरत असताना प्रत्येक घरामधून आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला जात आहे की बाबा बऱ्याच वर्षापासून इथे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार आहे, एक वेळेस आपण इथं काहीतरी बदल झाला पाहिजे, तो बदल करून या Degloor शहराच्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा विजय होईल असं मला एक आहे.
पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीने एकूण या ठिकाणी 27 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष असं इतिहासामध्ये पहिल्यांदा Degloor शहरामध्ये नगरपालिकेमध्ये दिलेले आहे. तर आपल्याला काय वाटतं की पूर्णपणे निवडून येण्यासाठी काय करणार?
100% निश्चित, त्याच्यावर काही दुमत नाही. Degloor शहरामध्ये प्रथमच आज जवळपास 27 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष 28 असे मिळून टोटल भारतीय जनता पार्टीचे उमेदवार इथं उभं करण्यात आलेले आहेत. त्यापैकी कमीत कमी नाही म्हणलं तर जवळपास एक 80 ते 90% 100% आमचे उमेदवार निवडून येतील, आम्हाला 100% खात्री आहे.